तुम्हाला लवकर थकवा येतो का? तुमचे मन सतत गोंधळलेले असते का? तुमचे लैंगिक जीवन अरंजक बनलं आहे का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला असं वाटू लागलं आहे का की तुमचं शरीर पूर्वीसारखं राहिलेलं नाही? मला खात्री आहे की तुमच्यापैकी बरेच जण या समस्यांचा सामना करत असतील. आज आपण दोन औषधी वनस्पतींबद्दल बोलणार आहोत ज्या एकत्रित केल्यावर एक शक्तिशाली आयुर्वेदिक औषध बनतं, जे तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या नैसर्गिकरित्या कोणत्याही औषधांशिवाय सहजपणे बरं करू शकतात. तुम्ही पुरुष असाल किंवा महिला, या औषधी वनस्पती तुमच्या दोघांनाही वेगवेगळ्या समस्यांमध्ये फायदा करू शकतात. या दोन औषधी वनस्पती कोणत्या आहेत, कोणत्या समस्यांसाठी त्या फायदेशीर आहेत, त्या कशा घ्याव्यात आणि कोणत्या लोकांनी त्या टाळाव्यात, या सर्वांवर आपण संपूर्ण चर्चा करूया. नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये आपलं स्वागत आहे, जिथे आपण आपल्या आरोग्यावर चर्चा करतो. मित्रांनो, इथे आपण ashwagandha आणि shilajit बद्दल बोलत आहोत. लोक अनेकदा विचारतात, आपण ashwagandha आणि shilajit एकत्र घेऊ शकतो का? आपण या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. लोकांना वाटतं की या दोन औषधी वनस्पती फक्त लैंगिक आरोग्यासाठी उपयुक्त आहेत, पण तसं नाही. या शक्तिशाली औषधी वनस्पतींचे फायदे फक्त लैंगिक आरोग्यापुरते मर्यादित ठेवणं हा त्यांचा अपमान आहे, कारण त्यांचे फायदे त्या पलीकडे आहे. कसे ते आपण जाणून घेऊया. आयुर्वेदाने दोघांचेही वैयक्तिकरित्या कौतुक केले आहे. तथापि आज विज्ञान हे देखील मान्य करते की त्यांना एकत्र घेतल्याने एक सहक्रियात्मक प्रभाव निर्माण होतो, म्हणजेच ते एकमेकांचे परिणाम वाढवतात. अश्वगंधाला शरीर आणि मन संतुलित करणारी औषधी वनस्पती मानलं जातं. अश्वगंधाला अनेकदा भारतीय जिन्सेंग म्हणलं जातं, परंतु प्रत्यक्षात ते त्यापेक्षा बरेच काही आहे. त्याचे नावच अश्व हे सूचित करतं. त्याचा अर्थ असा होतो की घोडा. याचा अर्थ ते तुम्हाला घोड्यासारखी शक्ती देतं. ashwagandha एक शक्तिशाली अनुकूलक आहे. याचा अर्थ ते तुमच्या शरीराचे तणावाच्या परिणामांपासून संरक्षण करतं. ते कॉर्टिसोल सारख्या तणाव संप्रेरकांना नियंत्रित करतं, जे केवळ चिंता कमी करत नाहीत तर झोप, मूड आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील सुधारतं. आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर वसंत लाड म्हणतात, ashwagandha वात आणि कफ दोषांचं संतुलन राखतं. ते मज्जातंतूची शक्ती वाढवतं, प्रजनन क्षमता सुधारतं आणि पुरुष आणि महिला दोघांमध्येही चैतन्य वाढवतं. पुरुषांमध्ये ते नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवतं, शुक्राणूंची संख्या आणि गतिशीलता वाढवतं. महिलांमध्ये ते PCOS, थकवा आणि मूड स्विंगसाठी देखील अत्यंत फायदेशीर आहे. shilajit बद्दल बोलायचं झालं तर ही हिमालयाच्या खोलीतून काढलेली एक शक्तिशाली औषधी वनस्पती आहे. शिलाजीत हे एक काळे तपकिरी चिकट राळ आहे, जे उन्हाळ्यात हिमालयीन खडकांमधून बाहेर पडतं.
त्यात नैसर्गिकरित्या आढळणारे फ्लेविक ॲसिड असतं, जे शरीराची पोषक तत्वे शोषण्याची क्षमता वाढवतं आणि पेशींमध्ये ऊर्जा उत्पादनाला गती देतं. त्यात जस्त, तांबे, लोह आणि चांदीचे अंश देखील असतात. पोषण तज्ज्ञ रुजुता दिवेकर म्हणतात, शिलाजीत हा ऊर्जेचा शॉर्टकट नाही, हा एक मंद पण पौष्टिक उपाय आहे जो थकवा कमी करतो. तो कालांतराने तुमचा चयापचय, पेशीय ऊर्जा आणि अगदी कामवासना सुधारतो. त्याचे दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म शरीराच्या ऊतींचे संरक्षण करतात आणि वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतात. ते नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉनचं उत्पादन देखील वाढवतं. लैंगिक कार्यक्षमता आणि स्नायूंची ताकद लक्षणीयरित्या सुधारतं. महिलांसाठी ते हार्मोनल नियमन, प्रजनन क्षमता आणि एकूण चैतन्य सुधारण्यास मदत करतं. हे दोन्हीही औषधी वनस्पतींबद्दल वैयक्तिकरित्या आहे. आता ashwagandha आणि शिलाजीत एकत्रित केल्यावर एकमेकांचे परिणाम कसे वाढवतात यावर चर्चा करूया. अभ्यास दर्शवतं की ashwagandha टेस्टोस्टेरॉन आणि डोपामाइन दोन्हीचे उत्पादन वाढवते, तर शिलाजीत कामवासना आणि प्रजनन क्षमता वाढवते. एकत्रितपणे हे एक शक्तिशाली वृद्धत्व विरोधी, थकवा विरोधी आणि संप्रेरक संतुलन सूत्र बनवतं. तथापि आवश्यकता म्हणजे त्यांचे सेवन कमी प्रमाणात करावे. आता हे दोघं एकत्र इतके प्रभावीपणे कसे कार्य करतात हे समजून घेऊया. शिलाजीत तुमच्या पेशींमध्ये ऊर्जा उत्पादन वाढवते, तर ashwagandha एक अनुकूलक म्हणून तुमच्या शरीराला ताण हाताळण्यास मदत करते, जे अप्रत्यक्षपणे ऊर्जेच्या पातळीला आधार देते. म्हणून जर तुम्ही खूप ताणतणावात असाल, सतत थकल्यासारखं वाटत असेल किंवा वंध्यत्व, हार्मोनल असंतुलन किंवा कमी कामवासना यासारख्या प्रजनन समस्यांशी झुंजत असाल तर तुम्ही हे मिश्रण वापरून पाहू शकता. जास्त विचार केल्याने मनावर ताण येऊ शकतो आणि मूड खराब होऊ शकतो. जर तुम्हाला नैराश्य वाटत असेल तर तुम्ही हे मिश्रण वापरून पाहू शकता. हाडांच्या आरोग्यावर आणि सांधेदुखीवर देखील याचा उल्लेखनीय परिणाम दिसून आला आहे. शिलाजीतमध्ये भरपूर खनिजे असतात, ज्यामुळे हाडं मजबूत होतात आणि सांधेदुखी कमी होते. ashwagandha जळजळ कमी करते. हे संधिवात किंवा सांधे कडक होण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. एकत्रितपणे ते सांध्यांची लवचिकता वाढवतात आणि हाडं दीर्घकाळ मजबूत ठेवतात. पुरुषांसाठी हे मिश्रण शुक्राणूंची गुणवत्ता, स्तंभन शक्ती आणि कामवासना सुधारते. महिलांसाठी ते कामवासना, योनीतील कोरडेपणा आणि हार्मोनल असंतुलन दूर करण्यास मदत करते. हे मिश्रण PCOS आणि मासिक पाळीच्या अनियमिततेसाठी देखील फायदेशीर आहे.
टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढल्याने तग धरण्याची क्षमता, ताकद आणि स्नायूंची वाढ सुधारते. शिलाजीतमधील खनिजे शरीराला बरे होण्यास मदत करतात, तर अश्वगंधा थकवा आणि वेदना कमी करते. हे मिश्रण केवळ लैंगिक आरोग्यासाठीच नाही, तर रक्तातील साखर राखण्यासाठी देखील खूप उपयुक्त आहे. शिलाजीत रक्तातील साखर राखण्यास मदत करतं, तर अश्वगंधा इन्सुलिन संवेदनशीलता आणि पेशींद्वारे ग्लुकोजचा वापर सुधारतं. ते कोलेस्ट्रॉलची पातळी व्यवस्थापन करण्यास देखील उपयुक्त आहे. आता डोस बद्दल बोलूया, म्हणजेच योग्य प्रमाण. तुम्ही दररोज अर्ध्या ते एक छोटा चमचा, ज्याला टीस्पून म्हणतात, तेवढी अश्वगंधा पावडर किंवा 3 ते 5 ग्रॅमपेक्षा जास्त घेऊ नये आणि अंदाजे 200 ते 300 मिलीग्राम शिलाजीत कोमट पाण्यात किंवा दुधासह घ्या. ते दुधासह अधिक प्रभावी आहे. ते सकाळी आणि संध्याकाळी एकत्र किंवा स्वतंत्रपणे घेतले जाऊ शकतात. याची कॅप्सूल देखील बाजारात उपलब्ध आहेत. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक कॅप्सूल कोमट दुधासह घेणं फायदेशीर ठरेल. गर्भधारणेदरम्यान थायरॉइड औषधं किंवा दीर्घकालीन मूत्रपिंड किंवा यकृताच्या समस्यांदरम्यान हे मिश्रण स्वतः वापरू नका. यामध्ये डॉक्टरांचा सल्ला घ्या. जरी हे मिश्रण हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य वाढवतं, परंतु जर तुम्ही आधीच रक्तदाब किंवा इतर कोणत्याही गंभीर आजारांसाठी औषधं घेत असाल, तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हे मिश्रण घेऊ नका, कारण औषधासोबत घेतल्याने त्याचे परिणाम तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. जर तुम्हाला रक्ताशी संबंधित समस्या असतील, तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय शिलाजीत घेऊ नये हे लक्षात ठेवा. अश्वगंधा आणि शिलाजीत बद्दल अनेक गैरसमज आहेत, जसे की शिलाजीत फक्त पुरुषांसाठी आहे असा विश्वास. वस्तुस्थिती अशी आहे की शिलाजीत महिलांसाठी तितकेच फायदेशीर आहे. शिलाजीत महिलांची ऊर्जा, प्रजनन क्षमता, त्वचेचे आरोग्य आणि हार्मोनल बॅलन्स सुधारतं. आणखी एक गैरसमज असा आहे की अश्वगंधा घेतल्याने केवळ लैंगिक क्षमता वाढते, परंतु हे खरे नाही. हे एक अनुकूलक आहे जे संपूर्ण मज्जासंस्था आणि अंतस्त्रावी प्रणाली संतुलित करते. याचा अर्थ ते केवळ लैंगिक कार्यक्षमतेलाच नव्हे, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्याला देखील समर्थन देते. शिलाजीत घेतल्याने बद्धकोष्ठता होते असा एक गैरसमज आहे. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, म्हणून काही लोकांना बद्धकोष्ठता होऊ शकते. तथापि शिलाजीत घेणाऱ्या प्रत्येकाला बद्धकोष्ठता जाणवेल असं आवश्यक नाही. एकंदरीत अश्वगंधा आणि शिलाजीत एकत्र घेतल्याने ऊर्जा, हार्मोन्स आणि मूड यासारख्या महत्वाच्या बाबींमध्ये समग्र आणि खोलवर रुजलेले फायदे मिळतात. हे खरे आहे की प्रत्येकाचे शरीर वेगळे असते आणि ते प्रत्येक गोष्टीला सारख्याच पद्धतीने प्रतिसाद देईल असं नाही. म्हणूनच डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच या शक्तिशाली औषधी वनस्पतींचे सेवन करा, जेणेकरून तुमच्या शरीरातील इतर कोणतीही कमतरता किंवा समस्या त्यांच्याशी जुळणार नाही.
ashwagandha आणि शिलाजीतचे मिश्रण जादू नाही. परिणाम दिसण्यासाठी थोडा वेळ लागतो. 2 ते 3 महिने नियमित सेवन केल्यानंतर तुम्हाला परिणाम दिसू लागतील. लक्षात ठेवा, सुसंगतता, योग्य प्रमाण आणि जीवनशैलीतील आवश्यक बदल हे महत्वाचे आहे. त्यानंतरच तुम्हाला योग्य आणि जलद परिणाम दिसतील. आता कृपया मला परवानगी द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.